नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमीची या स्कॉलरशिप सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपली जी M T S M S T exam होणार आहे, म्हणजे आमची जी डबल ओ अकॅडमी आहे यांनी जी स्कॉलरशिप यांनी जी स्कॉलरशिपचे आयोजन केलेली आहे, म्हणजे ती कोणती? महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा, बरोबर? महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा यांनी जी ही महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षाचे आयोजन केलेली आहे, ही जी परीक्षा आहेत त्याची सिलेबस काय असणार आहे, तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाचवी ते सातवी आपली जी गट अ आहे ह्याची सिलेबस सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. तर जाणून सिलेबस पाहण्यापूर्वी आपण जाणून घेऊ ही जी महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा, म्हणजे आमची जी अकॅडमी ही महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा घेतली जाते ती कधी होणार आहे, बरोबर? तर मित्रांनो, आपली जी परीक्षा होणार आहे ती सात जानेवारी दोन हजार चोवीसला होणार आहे. कधी? तर सात जानेवारी दोन हजार चोवीसला. कधी कशी होणार आहे? तर आपली जी परीक्षा होणार आहे ती ऑनलाईन मोडवर होणार आहे. आणि वेळ काय असणार आहे? तर मग सकाळी दहा ते साडे अकरा, सकाळी दहा ते साडे अकरा ही आपली वेळ होणार आहे नव्वद मिनिटाची. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपली जी ही परीक्षा होणार आहे, स्कॉलरशिप परीक्षा होणार आहे, म्हणजे महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा, ही परीक्षा चोवीस लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप टेस्ट आहे. तर जर तुम्ही वर्ग पाचवी ते वर्ग दहावी पर्यंत असेल तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकतात आणि तुमचे मित्र किंवा मैत्रिणीही सांगू शकतात. तर पाहूया आपली जी M S T exam syllabus आहेत ग्रुप ए साठी, म्हणजे पाचवी ते सातवी, आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपली जी परीक्षा होणार आहे एम एस टी, यामध्ये दोन ग्रुप आहेत. किती? तर दोन ग्रुप, ग्रुप ए आणि ग्रुप बी, बरोबर? तर ग्रुप ए पाचवी, सहावी आणि सातवी साठी आहेत, तर ग्रुप बी आठवी, नववी आणि दहावी या या वर्गामध्ये वर्ग वर्गातील मुलांना आपण डिवाइड केलेलं आहे. तर पाचवी ते सातवी ही आपली कोणती? तर पाचवी ते सातवी ही आपली ग्रुप ए आहे. तर पाहूया आपल्याला किती सब्जेक्ट असणार आहे, किती क्वेश्चन्स विचारणार आहे आणि किती मार्कासाठी येणार आहे, किंवा या सब्जेक्टमध्ये कोणते कोणते टॉपिक्स विचारणार आहे, हे सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहोत. तर मित्रांनो, आपली जी पहिली विषय आहे, आपली जी पहिली विषय आहे तर ती कोणती आहे? तर ती सामान्य ज्ञान. काय आहे? तर सामान्य सामान्य ज्ञान. आपली ही जी सामान्य ज्ञान आहे यामध्ये आपल्याला पन्नास क्वेश्चन विचारणार आहेत. तर किती? आपल्याला एकूण पन्नास प्रश्न या सामान्य ज्ञानावर विचारणार आहोत. किती मार्कासाठी? तर आपल्याला एकूण पन्नास मार्कासाठी ही पन्नास प्रश्न विचारणार आहोत.
त्यानंतर आपली जी दुसरी विषय आहे ती काय आहे? इंग्रजी व्याकरण, म्हणजे काय तर इंग्लिश ग्रामर. आता ही जी इंग्रजी व्याकरण आहेत ही किती मार्कासाठी येणार आहेत? तर ही वीस प्रश्न, वीस प्रश्न विचारणार आहेत यामध्ये आणि एकूण वीस मार्कासाठी येणार आहेत, बरोबर. आता आपली जी तिसरी विषय आहे ती कोणती आहे? तर ती मराठी व्याकरण आहे. ही मराठी व्याकरण म्हणजे आपली मराठी ग्रामर, बरोबर. तर मित्रांनो, ही आपली मराठी ग्रामर जी आहे ती पण आपल्याला एकूण वीस मार्क वीस प्रश्न विचारणार आहेत. किती मार्कासाठी? तर वीस मार्कासाठी, म्हणजे एक प्रश्न एक मार्कासाठी आपल्याला विचारणार आहेत. त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे काय असतं? आपली मेंटल ॲबिलिटी. मेंटल ॲबिलिटी म्हणजे रिझनिंग, आपल्याला माहिती आहे मेंटल ॲबिलिटी, बुद्धिमत्ता चाचणी. तर ही बुद्धिमत्ता चाचणी आपल्याला एकूण दहा मार्काचा दहा प्रश्न दहा मार्कासाठी येणार आहे. असं एकूण आपल्याला शंभर प्रश्न विचारणार आहेत गट अ मध्ये आणि किती मार्कासाठी? तर शंभर मार्कासाठी, बरोबर. ही झाली आपली विषय आणि मार्क, प्रश्न किती विचारणार आहेत आणि मार्क्स किती आहेत. आता पुढच्या पाहूया आपण. तर बघा, आपल्याला माहिती आहे आपल्याला एकूण चार विषय आहेत. कोणती कोणती? तर सामान्य ज्ञान, इंग्रजी ग्रामर, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी ग्रामर, बरोबर, म्हणजे मराठी व्याकरण. तर पाहूयात सामान्य ज्ञानमध्ये कोणते कोणते टॉपिकवर तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. तर बघा मित्रांनो, सामान्य ज्ञान म्हणजे आपल्याला माहिती आहे आपली जनरल नॉलेज. जनरल नॉलेजमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्याला सगळं माहिती पाहिजे की आपले फ्रीडम फायटर्स कोण होते किंवा काय कोण होते, आपली ताजमहल, हे सगळं आपल्याला माहिती पाहिजे. किंवा विज्ञानमध्ये आपण जनरल नॉलेज जे असतील हे. तर बघा, ही जी सामान्य ज्ञान आहेत यामध्ये कोणते कोणते टॉपिक्स आहेत तर मी तुम्हाला सांगते मित्रांनो. बघा, विज्ञान, राजकारण, राजकारण माहिती आपली, मी म्हणले फ्रीडम फायटर किंवा मुख्यमंत्री कोण आहे हे सगळं, बरोबर. क्रीडा झालं, इतिहास झालं, आपली हिस्ट्री, आपली हिस्ट्री झाली, किंवा शास्त्रीय संगीत झाली, आपली कला झाली, साहित्य झाली, सामान्य विज्ञान झाली, भूगोल झाली, वैद्यक झाली, शोध आणि संशोधक झाली, जीवनशास्त्र झाली, चित्रपट झाली, लोकप्रिय संगीत झाली किंवा माहिती व तंत्रज्ञान झाली, संगणकाशी संबंधित प्रश्न आणि इतर जनरल टॉपिक्स जे आहेत ते आपल्याला सामान्य ज्ञानमध्ये विचारणार आहेत, बरोबर. मित्रांनो, कळलं आपल्याला सामान्य विज्ञानमध्ये काय काय विचारणार आहेत? तर खूप इझी आहे. फक्त आपल्याला काय पाहिजे तर आपल्याला नॉलेज पाहिजे, बरोबर. आपल्याला जनरल नॉलेज पाहिजे की कशामध्ये, तर विज्ञान, राजकारण, क्रीडा, इतिहास, शास्त्रीय संगीत, कला या सगळ्यामध्ये आपल्याला जी आपली इंडियाची जी हिस्ट्री आहे, आपली इंडियाचे जे इतिहास आहेत यामध्ये आपल्याला काय पाहिजे तर यामध्ये आपल्याला नॉलेज पाहिजे, बरोबर. तर ही तर झाली आपली सामान्य ज्ञान. आता आपली दुसरी जी टॉपिक आहे ती बुद्धिमत्ता चाचणी आहे, दुसरी विषय. तर या बुद्धिमत्ता चाचणी आता ही सामान्य ज्ञान आपल्याला एकूण पन्नास मार्कासाठी येणार आहे, बरोबर. बुद्धिमत्ता चाचणी आपल्याला एकूण दहा मार्कासाठी येणार आहेत. किती तर दहा मार्कासाठी. खूप इझी आहे, खूपच जास्त इझी आहे. बघा, आता आपली जी पहिली टॉपिक आहे ती काय आहे तर क्रमबद्ध मालिका.
क्रमबद्ध मालिका इझी आहे का नाही? त्यानंतर संख्या संचालित अंक शोधणे. संख्या संचालित म्हणजे संख्या दिलेल्या असेल त्यामध्ये आपल्याला काही हे असेल त्यामध्ये आपल्याला अंक शोधायचे आहेत. त्यानंतर समान संबंध किंवा परस्पर संबंध, आकृत्यामधील अंक शोधणे. आकृत्यामधील अंक शोधणे पण इझी आहे. कालमापन म्हणजे दिनदर्शिका. त्यानंतर रांगेवर आधारित प्रश्न, रांगेवर आधारित प्रश्न, सांकेतिक लिपी किंवा भाषा, विसंगत पद ओळखणे, त्यानंतर विधाने व अनुमाने, आकृतीची आरशातील प्रतिमा, आकृतीची पाण्यातील प्रतिबिंब. आपल्याला प्रतिबिंब माहिती आहे म्हणजे मिरर इमेजेस किंवा वॉटर इमेजेस आपल्याला बोलतात. मिरर इमेजेस म्हणजे एखादी चित्र तुम्हाला दिसले त्यामध्ये आपल्याला मिररमध्ये कसं दिसतं हे आपल्याला पाहायचं आहे. त्यानंतर दिशा व अंतर, घड्याळ, नातेसंबंधांची ओळख, बरोबर, निरीक्षण आणि आकलन, आणि त्यानंतर वर्गीकरण म्हणजे पण इझी आहेत, वेगवेगळे करणे, वेन आकृती किंवा कॅलेंडर किंवा घड्याळ किंवा निर्णय क्षमता किंवा कोळे. ही काय झाली तर ही झाली आपली बुद्धिमत्ता चाचणी. बुद्धिमत्ता चाचणी ही खूप इझी आहे, खूप सोपा आहे, आपल्याला माहिती आहे आपल्याला कसं करायचं आहे, बरोबर. हे झाली आपली बुद्धिमत्ता चाचणी. आता आपण इंग्रजी पाहणार आहोत. तर इंग्रजी व्याकरणमध्ये आपल्याला काय काय विचारणार आहेत तर मित्रांनो बघा, खूप सोपा आहे, आपण ना लहानपासूनही शिकत आलेलो आहेत, बरोबर. तर यामध्ये आपल्याला adjective, adverb, punctuation, sentence structure किंवा वर्ब झालं, कंजक्शन झालं, टेन्सेस झाले, आपली आपली व्हॉइस झाले, आर्टिकल झाली, prepositions, modal verbs, verbs, synonyms and antonyms, synonyms, antonyms तर खूपच सोपं आहे, बरोबर. त्यानंतर roots of words, prefix and suffix, त्यानंतर फ्रेझल वर्ब्स, आयटम्स आणि फ्रेसेस, बरोबर. ही काय होती तर ही आपली होती इंग्रजीची ग्रामर, म्हणजे इंग्लिश ग्रामरचे विषय टॉपिक्स होतात. खूप इझी. आता तुम्ही विचार करत असेल इतके सोपं सोपं टॉपिक आहे किंवा आमची दहावी, जे दहावीची मुले आहेत त्यांच्यासाठी हार्ड लेवल आहेत, पाचवीची मुलांसाठी म्हणजे जे जे वर्गामध्ये जे आहेत त्यांच्या बरोबर त्यांच्या हिशोबाने त्यांचे लेवल्स आहेत. तर बघा आता ही तर झाली आपली इंग्रजी ग्रामर. आता पुढची काय आहे तर पुढची काय आहे मराठी व्याकरण. आता मराठी व्याकरणमध्ये काय काय विचारणार आहात मित्रांनो तर पाहूया. मराठी व्याकरण बघा, मराठी व्याकरणमध्ये वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समास, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द ही झाली आपली व्याकरण. त्यानंतर म्हणी व वाक्यप्रचार, वाक्यात उपयोग कसं करायचा आहे, शब्दसंग्रह, समूहदर्शक शब्द, प्राणी व त्यांचे घरे हे ध्वनिदर्शक शब्द, प्राणी व त्यांची पिल्ले, प्राणी व त्यांची पिल्ले किंवा प्रसिद्ध पुस्तके किंवा आणि लेखक, हे सगळं आपल्याला काय असणार आहे तर हे सगळं आपल्याला मराठी व्याकरणमध्ये विचारणार आहेत, बरोबर. आता बघा आपले किती टॉपिक्स आहेत, विषय आहेत तर चार विषय आहेत. चार विषयामध्ये किती टॉपिक्स असेल तर एक दोन तीन चार, चार टॉपिक्स असेल, बरोबर. तर हे बघा किती सोपं आहे, सोपं आहे का नाही? आपण लहानपणी हेच शिकत आलोय, फक्त तुम्हाला रिव्हिजन करायची हे आहे. आपले पेपर किती दिवस आहेत आपल्या पेपरला आपल्या पेपरला एकूण एक दोन आठवडे, सात जानेवारीला आहेत ना पेपर. तर बघा आता किती आहेत, आज किती तारीख आहे, तर बघा आपल्या जर एक दोन तीन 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 आठवडे पण आहेत, तीन आठवडे किंवा दोन आठवडेही आहेत. तर खूप इझी आहे, तुम्ही खूप इझी करू शकतात, कारण की ही खूप इझी आहे. तर बघा ही तर झाली आपली मित्रांनो, ही झाली आपली सिलेबस, किती विषय आहे, किती क्वेश्चन आहेत, किती मार्कासाठी येणार आहेत, किंवा त्यानंतर या टॉपिक्समध्ये काय आहे, तर सामान्य ज्ञान टॉपिकमध्ये काय आहे, बुद्धिमत्ता चाचणीमध्ये काय आहे, इंग्रजी व्याकरणमध्ये काय आणि मराठी व्याकरणमध्ये काय काय विचारणार आहोत. तर ही तर झाली आपली सिलेबस आणि आपल्याला माहिती आहे सिलेबस खूप सोपा आहे, बरोबर आहे ना. तर मित्रांनो ही तर झाली आपली सिलेबसची टॉपिक संपला. आता तुम्हाला मी आमची ॲप नेम सांगते. आमची जी ॲप नेम आहे त्या नाव डबल ओ अकॅडमी आहे. डबल ओ अकॅडमी याची कोर्स आपण घेऊ शकता. त्यानंतर ऑनलाईन कोर्स आहेत आपल्याला, आपण ऑनलाईन कोर्स आणि टेस्ट टेस्ट पण येतो ॲपवर, तसेच लॅपटॉप आणि कम्प्युटरवर सुद्धा उपलब्ध आहे. आमची मोबाईल नंबर आहे, आपली ही मोबाईल नंबर आहेत. तुम्हाला जर जास्ती माहिती पाहिजे तर तुम्ही या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअप किंवा कॉलही करू शकतात. त्यानंतर आपली ही टेलिग्राम ग्रुप आहे ग्रुप आहे तुम्ही या टेलिग्राम ग्रुपवर जॉईन होऊ शकतात. टेलिग्राम ग्रुपवर जॉईन झाले की तुम्हाला लेटेस्ट अपडेट भेटते. मग त्यांची नंतर आपले इंस्टाग्राम आहे, इंस्टाग्राम अकाउंट आहे आपले डबल ओ अकॅडमी माय पुणे. त्यानंतर ही आमची यूट्यूब चॅनल आहेत. यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर आपली जी स्कॉलरशिप आपली जी स्कॉलरशिप आहे त्याबद्दल खूप सारी माहिती आहे, किंवा आपली जी ही स्कॉलरशिप परीक्षा होणार आहे M S T याबद्दलही तुम्हाला खूप अपडेट भेटणार आहे. तुम्ही यूट्यूब चॅनलवर जावा, सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओज पहा. तर मित्रांनो आपली सिलेबसची डिटेल झाली. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you. जर व्हिडिओ छान वाटला असेल तर तुम्ही लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईबही करू शकतात. Thank you, bye.